नमस्कार, आज आपण आलेलो आहोत हडपसर येथील ससानेनगर, सातवनगर, हांडेवाडी या रस्त्यावर. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हा भाग पुणे महानगरपालिकेमध्ये गेला. तेव्हापासून आज सव्वीस वर्ष झाली. इथले डी पी रस्ते जे आहेत किंवा येथील अठरा मीटरचे रस्ते, बारा मीटरचे रस्ते जे काय आहेत त्याचा विकास झालेला नाही. प्रलंबित प्रश्न असल्यामुळे सर्व त्रास येथील नागरिकांना होतोय. दिवसभर कामाला जायचं आणि संध्याकाळी या रस्त्यावर या रस्त्यांचा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे, या रस्त्यावर कुठल्याही प्रकारचा विकास झाला नसल्यामुळे संध्याकाळी वाहतूक कोंडीत अडकायचं असा नित्यक्रम झालेला आहे. हडपसर हांडेवाडी रस्त्यावरील नागरिकांना अनेक प्रकारे समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वाहतूक कोंडी आहे. रस्त्यावर अकराळ विक्राळ प्रमाणात झाडांच्या फांद्या वाढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे येथील रस्त्यावर ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे, पावसाळी पाणी वाहून नेण्यासाठी गटार व्यवस्था नाही आहे. मग अठ्ठ्याण्णवपासून नागरिकांकडनं कर घेऊन पालिकेने नागरिकांना दिलं काय?
मी अर्जुन सातव, सातवनगरमधील स्थानिक रहिवासी आहे. आमचा हा भाग पूर्वी ग्रामपंचायतीमध्ये होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये हा भाग पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाला. गेली जवळजवळ सव्वीस वर्ष आम्ही महानगरपालिकेला प्रचंड टॅक्स, जो की डेक्कनचे लोक भरतात तेवढा टॅक्स इथे आहे, व प्रचंड प्रमाणात टॅक्स भरतो आहे. मात्र या भागामध्ये इतक्या तुटपुंज्या सुविधा आहेत. आपण पाहता आम्ही उभा असलेला हडपसर हांडेवाडी रोड आहे. हा रोड डी पीमध्ये चोवीस मीटर आहे, अद्यापही हा तीस फुटच आहे. हा रोडचं रुंदीकरण गेल्या तीस वर्षात झालेलं नाही. पावसाळी गटारं झाली ती अ म्हणजे अशास्त्रीय पद्धतीने केली गेली. जे डांबरीकरण केले तेही सरळ नाही. तुम्ही पाहत असाल की या रोडवर जी झाडं आहेत ग्रामपंचायत असल्यापासून ती अकराळ विक्राळ वाढलेली आहेत. या रोडवरनं होणारी वाहतूक इतकी प्रचंड आणि हेवी आहे की साधारण मिनटाला इथून एकशे पन्नास ते एकशे साठ गाड्या पास होतात. म्हणजे तासाला जवळजवळ आठ ते दहा हजार गाड्या जातात. चोवीस तासात इथून जवळजवळ पंचवीस तीस हजार, दोन अडीच लाख गाड्या जातात. रात्रभर वाहतूक सुरू असते. सकाळ संध्याकाळ ट्रॅफिकला इथे जामिंग असतं. आपण पाहिला तर पुढे गेला तर इथं J S P M college आहे. इंजिनिअरिंग, मेडिकल, नर्सिंग, प्रायमरी आणि प्रायमरी दहा बारा शाळा आहेत, छोट्या शाळा आहेत. सकाळी इतकी प्रचंड गर्दी असते. या फांद्या बाहेर आलेल्या आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये शनिवारी दहा तारखेला इथे आपण पाहता या झाडाची फांदी तुटून याला मोठी वाहनं घासली गेल्यामुळं अचानक इकडे ट्रॅफिक होती फार आणि मागून येणारा एक सामान्य नागरिक जो आपल्या कामासाठी सकाळी सकाळी पोट भरण्यासाठी कामावर निघाला होता तो जागीच ठार झाला. आज इतकी भयानक परिस्थिती या रस्त्याची आहे. या स्थानिक कुठलाही पुढारी या आमच्या विकासाकडे लक्ष देत नाही. महानगरपालिकेचे अधिकारी उडवीउडवीची उत्तरं देतात, त्यांना काही घेणं देणं नाही. इतका मोठा ॲक्सिडेंट होऊन आपण इथून जर वीस मीटर मागं गेला तर तीन झाडं रस्त्यावर आहेत उंबराची, ती इतकी वाळलेली आहेत की कुठल्याही क्षणी ती पडू शकतात. अजूनही या रोडला फेटल ॲक्सिडेंट होणं शक्यता आहे, त्याची कुणीही दखल घेत नाही. तरी माझी आपल्या माध्यमातर्फे चॅनलतर्फे अशी विनंती की हा प्रश्न हायलाईट करून आपण वाचा फोडावी आणि जे काही घडलं या भाग नागरिकांना न्याय द्यावा ही विनंती. या चॅनलच्या माध्यमातून मी पुणे महानगरपालिका, त्याचप्रमाणे क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त, उद्यान विभागाचे ढोबळे साहेब, त्याचप्रमाणे रस मुख्य रस्ता विभागा पुणे महानगरपालिकेचा आणि पाणी विभागाला मी सूचना देत आहे की तुम्ही तातडीने या भागाच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही तर आणखीन या रोडला बळी गेल्यास पुणे महानगरपालिका आणि तिचे अधिकारी जबाबदार राहतील याची आपण नोंद घ्यावी. आपण पाहताय की हांडेवाडी सातवनगर रोडवर जी काय अकराळ विक्राळ झाडं आहेत येताना या झाडांच्या वाढलेल्या फांद्या, ज्या धोकेदायक फांद्या या पुणे महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने तातडीने छाटणी करून ती झाडं सुरक्षितपणे वाहतूक होईल या दृष्टीने नियमित करावीत, अन्यथा पुढील संभाव्य मृत्यू घडण्याची शक्यता आहे. यापुढे अशी संभावित जीवितहानी होणार नाही याची दखल प्रशासनाने महानगरपालिकेने घ्यावी घेतली पाहिजे असं मी नमूद करतो.